मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
आज वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे माननीय मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्यातर्फे पूर्ण महाराष्ट्रातील वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांच्यासोबत सकाळी अकरा वाजता बैठक झाली व या बैठकीमध्ये माननीय मंत्री यांनी निर्देश दिले. तसेच जे एक्सपर्ट्स आहेत पूर्ण महाराष्ट्रातील, त्या एक्सपर्टनी प्रेझेंटेशन केलं व हा व्हायरस आपल्यामध्ये दोन हजार एकमध्येच भारतामध्ये आयडेंटिफाय झालेला आहे व असंख्य वर्ष किंवा शंभर वर्षापासून सुद्धा हा व्हायरस आहे असं सगळ्यांचं म्हणणं पडलेलं आहे. व ह्याचे काही रुग्ण मागच्या काही वर्षामध्ये सुद्धा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध म्हणजे ॲडमिट होते व त्यांची तपासणीसुद्धा झालेली होती व हा व्हायरस डिटेक्ट झाला होता आणि हे रुग्णसुद्धा व्यवस्थित होऊन घरी गेलेले आहेत. आणि तसंच ह्या पार्श्वभूमीवर आम्हाला अलर्ट राहायला सांगितलेले वा माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी कोणालाही सुट्टी घेऊ नका असं सांगितलेलं आहे व काळजी काळजी जरी नसली तरी आपण सतर्क राहावं असं सगळ्यांना निर्देश दिलेले आहेत.
सर, नेमकं या व्हायरसचे सिमटम्स कसे असतात, कसा जा- लोकांना लागवड होते?
रु रुटीन सर्दीसारखे ह्याचे सिमटम्स असतात, जे अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन आपण जो म्हणतो, वरच्या नाकाची ही घशाची सर्दी, ही फक्त हे रुटीन सिम्पटम असतात. जर काही इम्युनो इम्युनो कॉम्प्रोमाइज जर कंडिशन असेल तर एल आर टी I होऊ शकतो, म्हणजे लंग्सचा खालचं इन्फेक्शन जसं न्यूमोनिया आपण म्हणतो तो होऊ शकतो, पण हा बऱ्यापैकी बरा होणारा हा आजार आहे.
सर, हा कुठल्या वयोगटांना लाग जास्त?
लहान मुलामध्ये सहा महिन्याच्या वरच्या वयोगटामध्ये हा कॉमन आहे, पण ॲडल्टला सुद्धा होऊ शकतो.
सर, लोकांनी काय काळजी घ्यावी?
काळजी म्हणजे सर्दी वगैरे झाली तर जर सिमटम्स वाटले तर डॉक्टरांना दाखवावं आणि ज्याला सर्दी वाटते त्यांना थोडंसं आयसोलेशन करणार, एवढीच काळजी जरी घेतली तरी सफिशियंट आहे.
सर, आपली तयारी कशी आहे नेमकी आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्टाफ असेल किंवा तपासणी संदर्भातल्या उपाययोजना असेल किंवा बेडची कशा पद्धतीने रचना केलेली आहे?
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगावमध्ये ऑलरेडी आपल्याकडे चाळीस बेड आहेत व आपण वीस बेड एक्स्ट्रासुद्धा ह्याच्यासाठी आपण तयार ठेवलेले आहे. आपल्याकडे चौदा bedded P I C U आहे, जवळजवळ छ छत्तीस bedded N I C U आहे. त्यामुळे तयारी पूर्ण आहे. पण माझं सगळं जळगावकरांना किंवा इतर वासियांना म्हणणं असेल की काळजी करण्याचं काम नाही, काही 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 काळजी करण्याचं काम नाही, फक्त आपण सतर्क राहावे.
सर, याची तपासणी वगैरे केली जाते का आणि त्याची लॅबची रिपोर्ट?
हो, ह्याची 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 जसं आपण ह्याची तपासणी करायचो अगोदर स्वॅब घ्यायचो, तसा स्वॅब घेऊन हा आपण एन I V मार्फत ह्याची आपल्याला तपासणी होऊ शकते.
सर, याचे जे स्वॅब आहे ते कुठं पाठवलं?
किंवा आपल्याचकडे त्याचा रिपोर्ट म्हणजे किती काळ?
नाही, आपण आपण आता सध्या पेशंटची संख्या फार कमी असल्या कारणामुळे, जर पे पेशंट नसल्या कारणामुळे आपण जर स्वॅब घेतला तर आपण एन I V पुण्याला पाठवू. जर कदाचित जर भविष्यामध्ये जर पेशंट वाढणार नाहीत, पण जर वाढले तर आपण ती सुविधा इथे सुद्धा उपलब्ध करू शकतो.
तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असल्यानंतर पुण्याला का पाठवलं जातं? आपल्या इथं का नाही?
आपल्याकडं पी सी आर ही यंत्रणा आहे, पण संख्या स्वॅबची एक अजून जर स्वॅब म्हणजे पेशंट आलेला नाही आहे, जर आला तर आपण इथेही सुरू करू शकतो किंवा एखाद दुसरा असेल तर एन I व्हीला पाठवू शकतो, इथेही सुरू करू शकतो.